काँग्रेस पार्टीतर्फे आज वर्धा जिल्ह्याच्या वतीने हिंगणघाट शहरामध्ये आज हा मंगळसूत्र चोर हा टोपीचंद यांची अवकात आहे का माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल बोलण्याची याची अवकात नाही आहे भारतीय जनता पार्टीने याला भुकण्यासाठी ठेवलेला आहे यांनी आपल्या अवकातीत आणि आपल्या लायकेमध्ये भुकायला पाहिजे नव्हतं पण हा जास्त भुकलेला आहे म्हणून आज याची लायकी आणि याची अवकत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या टोपी छंद हा मंगलसूत्र चोर याला जोडे मारून आम्ही याचा निषेध करत आहोत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या बद्दल जर अस्लील भाषेमध्ये जर कोणी बोलले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खपून घेणार नाही आणि या मंगलसूत्र चोरचा हा टोपीछंद याची लायकी नसताना याची औकत नसताना माननीय आदरणीय आमच्या जयंत पाटील साहेबांच्या बद्दल हा बोलतो अरे जयंत पाटील साहेब एक आदर्श व्यक्तिमत्व आहे अभ्यासक व्यक्तिमत्व आहे आणि हा मंगलसूत्र चोर त्यांच्याबद्दल बोलतो आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंगलसूत्र चोराचा आम्ही निषेध केलेला आहे आणि आज हिंगणघाट मध्ये सुद्धा यांचा लाता मारून जोड्यांनी मारून या मंगलसूत्र चोर हा टोपी चंद यांची अवकाश नसताना हा जो बोललेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने यांना भोकण्यासाठी ठेवलेला आहे अरे आम्ही कुत्राला आपण तरी चांगला समजतो कुत्रा हा पाळीव राहतो कुत्रा हा प्रामाणिक राहतो हा कुत्र्यापेक्षा नीच असणारा हा गोपीचंद हा टोपीचंद यांची अवकाश नसणारा मंगलसूत्र चोर आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून या टोपीचंदचा निषेध करत आहोत ¡Rastro, digo, respaldito! ¡Sí, sí, sí, sí!